Hello everyone guys, my name is Sujit and you are watching Best Writing with Sujit. आज आपण पाहणार आहोत गुजरात राज्यातील विभाग आणि जिल्हे. तर आपला विभाग आहे सौराष्ट्र विभाग, ज्यामध्ये देवभूमी द्वारका, पोरबंदर, जुनागड, गीर सोमनाथ, अमरेली, राजकोट, जामनगर, मोरबी, सुरेंद्रनगर, बोटाड आणि भावनगर इत्यादी जिल्हे येतात. त्यानंतर आहे आपला दक्षिण विभाग, ज्यामध्ये वलसाड, तापी, गु सुरत, नवसारी, डांग इत्यादी जिल्हे येतात. त्यानंतर आहे आपला उत्तर विभाग, ज्यामध्ये गांधीनगर, बनासकांठा, पाटण, मेहसाणा, अरवली, साबरकांठा इत्यादी जिल्हे येतात. त्यानंतर आहे आपला मध्यवर्ती केंद्रीय विभाग, ज्यामध्ये वडोदरा, महिसागर, आनंद, खेडा, पंचमहल, दाहोद, छोटा उदयपूर, अहमदाबाद इत्यादी जिल्हे येतात. त्यानंतर आहे भरूच जिल्हा, कच्छ आणि नर्मदा. तर गुजरातची जी राजधानी आहे ती आहे गांधीनगर. गुजरातमध्ये एकूण तेहतीस जिल्हे आहेत. गुजरातची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झालेली आहे. तर मित्रांनो, हे होती गुजरात राज्याबद्दल माहिती. तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.